सकाळी पाच वाजता सुजाताला जाग आली. सकाळी फ्रेश होऊन ती हॉलमध्ये आली. त्यानंतर पूर्ण घर ती झाडू लागली. मग तिने आपल्या नवऱ्याला उठवलं आणि नाश्त्याची तयारी करू लागली. तिने कालच इडलीच्या पिठाची तयारी करून ठेवली होती. सकाळी सकाळीच तिने सांबार बनवण्यासाठी डाळ कुकरला चढवली. त्यानंतर इडली पात्रामध्ये इडलीचे पीठ टाकून इडली बनवायला ठेवल्या. जोपर्यंत इडली होत होती तोपर्यंत तिने सगळ्यांसाठी भिजून ठेवलेले बदाम सोलून ठेवले. तेवढ्यातच अनिल किचनमध्ये आला आणि तो आपल्या हाताने तिला बदाम खाऊ घालू लागला. ती हसतच म्हणाली, अहो मी नंतर खाईन. त्यानंतर अनिल म्हणाला, नाही, तू आता माझ्यासमोरच हे बदाम खा, नाहीतर तू कामात बिझी होऊन जातेस. त्यानंतर मी आईला बदाम देतो आणि स्वतः सुद्धा खाईन. नवरा एवढ्या प्रेमाने भरवत होता, त्यामुळे सुजाताने आनंदाने ते बदाम खाल्ले. सुजा सुजाताने बदाम खाल्ल्यानंतर अनिल एका कपात भिजवलेले मनुका सुद्धा तिला देत म्हणाला, हे घे, हे पण खा तू. मी तुझ्यासाठी मनुका भिजत ठेवल्या होत्या. आजकाल तू मला थोडी कमजोर वाटत आहेस. नवऱ्याचं असं प्रेमळ रूप बघून सुजाताच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं आणि तिने भावूक होऊन अनिलला मिठी मारली. तेवढ्यातच बाहेरून पद्माताईंचा आवाज आला, म्हणून अनिल त्यांना बदाम आणि मनुका घेऊन लगेचच किचनमधून बाहेर निघाला. तोपर्यंत सुजाताने खोबरे किसून चटणी बनवण्याची तयारी केली आणि नाश्त्याच्या टेबलवर सर्व नाश्ता ठेवला. सगळ्यांनी मनापासून पोट भरून नाश्ता केला. थोड्या वेळानंतर तिचा नवरा ऑफिसमधून निघून गेला आणि ती किचनमध्ये साफसफाई करू लागली. तेवढ्यातच फोन वाजू लागला. तिने फोन उचलला तर तिच्या बाबांचा फोन होता. ते म्हणाले, बाळा, तुझ्या आईची तब्येत थोडी खराब झाली आहे. तू जर इकडे आलीस तर बरं होईल. आईच्या तब्येतीबद्दल कळताच सुजाताचं मन विचलित होऊ लागलं. तिची आई हार्ट पेशंट होती आणि सध्या नेहमीच त्यांची तब्येत खराब असत असायची. अशा परिस्थितीत बाबा आईला सांभाळतील की घरातील कामे सांभाळतील? तसं तर तिचे बाबा सर्व काही नीट सांभाळत होते, परंतु जेव्हा जास्तच त्रास वाढायचा तेव्हा ते आपल्या मुलीला बोलवत होते. सुजाता आपल्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती. ती जेव्हाही तिच्या माहेरी जाण्याची गोष्ट करत होती तेव्हा तिच्या सासूबाई पद्माताई खूप चिडायच्या. असो, ती लगेचच आपल्या सासूबाईंजवळ गेली आणि म्हणाली, सासूबाई, आईची तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे मला माहेरी जावं लागेल. एक दोन दिवसात आईची तब्येत ठीक होताच मी परत येईन. पद्माताई तोंड वाकडं करतच म्हणाल्या, अगं एकाच शहरामध्ये तुझं माहेर असल्यामुळे तू खूपच फायदा उचलत आहेस. जेव्हा मन करतं तेव्हा तू माहेरी जातेस. सुजाता थोड्या गंभीर आवाजात म्हणाली, सासूबाई, मी तर लग्नाआधीच तुम्हाला लोकांना सर्व सांगितलं होतं की मी या शहरात लग्न यासाठी करू इच्छित आहे, कारण जेव्हा गरज पडेल तेव्हा मला आई बाबांजवळ जाता येईल. त्यावेळी तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नव्हता आणि आता जेव्हा गरज पडत आहे तर तुम्ही मला काय ऐकवत आहात? पद्माताई म्हणाल्या, चल ठीक आहे, दुपारचं जेवण बनव आणि त्यानंतर जा. मी तुला थांबवलं तरी तू थांबणार थोडीच आहेस.
सुजाता त्यांना काहीच बोलली नाही आणि लगेच जाऊन किचनमध्ये काम संपू लागली. तेव्हाच पद्माताईंना त्यांची मुलगी तृषाचा फोन आला. ती म्हणाली, ऐक ना आई, परवा माझी नणंद पंधरा दिवसासाठी माहेरी येणार आहे, तर मी विचार करते की मी सुद्धा माझ्या माहेरी येऊ. कोण इथे बसून नंदेचा पाहुणचार करत बसेल? हे सर्व ऐकून पद्माताई खुश झाल्या आणि म्हणाल्या, हा बाळा, तू ये माहेरी, इथे सर्व काम करण्यासाठी तर सुनबाई आहे. तू इथे येऊन फक्त आराम कर. माझ्या फुलासारख्या नाजूक मुलीवर परिवाराची जिम्मेदारी काही कमी आहे का, जी नणंद सुद्धा येऊन डोक्यावर बसत आहे? आपल्या आईचं असं बोलणं ऐकून तृषा खूप खुश झाली आणि म्हणाली, ठीक आहे आई, तर मग मी उद्या येते. मग पद्माताई थोडा वेळ विचार करत किचनमध्ये गेल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, तुझ्या नंदेचा फोन आला होता, उद्या ती इथे येत आहे, त्यामुळे तू तुझ्या माहेरी जाऊ नकोस. सुजाता हैराण होऊन म्हणाली, आई, ताई तर नेहमीच माहेरी येत असतात, याच्यामध्ये नवीन काय आहे? मी तर फक्त त्यांना गरज लागली तरच माहेरी जाते, परंतु ताई तर इथे येऊन एक एक महिना राहतात. मी फक्त एक ते दोन दिवसांसाठीच माझ्या माहेरी जाते आणि आता तिथे माझी माझ्या आई वडिलांना गरज आहे, त्यामुळे मी माझ्या माहेरी नक्कीच जाईल. तिच्या सासूबाईंना खूप राग आला आणि त्या म्हणाल्या, सुनबाई, मी तुला सांगितलं ना की तू माहेरी नाही जाऊ शकत. हे बघ सुनबाई, उद्यापासून माझी मुलगी तिच्या माहेरी आराम करण्यासाठी येत आहे, त्यामुळे तू तुझ्या माहेरी कसं जाऊ शकतेस? जेव्हा तुझी नणंद इथून निघून जाईल तेव्हा तू एक दिवसासाठी तुझ्या माहेरी निघून जा. तेव्हा सुनबाई रागातच उत्तर देत म्हणाली, आई, ताई माहेरी केवळ आराम करण्यासाठी येत आहेत, परंतु मी माझ्या माहेरी यासाठी जात आहे कारण की माझ्या आईची तब्येत खराब आहे आणि तसेही ताईचा माहेरी येण्याचा प्रोग्राम नंतर ठरला आहे. मी तर तुम्हाला आधीच सांगितलं होतं की माझ्या आईची तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे मला माहेरी जायचंच आहे आणि जर माझं माहेरी जाणं गरजेचं नसतं तर मी नसती गेली. आणि तसंही मी तुमचं आणि ताईंचं बोलणं ऐकलं होतं. ताई तर इथे यासाठी येत आहेत कारण तिकडे त्यांची नणंद येणार आहे आणि त्यांना त्यांचा पाहुणचार करायचा नाही. तर मग मुलीसाठी आणि सुनेसाठी वेगवेगळे नियम का आहेत सासूबाई? जर ताई त्यांच्या नंदेचा पाहुणचार करावा लागेल म्हणून इथे येऊ शकतात, तर मग मी माझ्या आजारी आईची मदत करण्यासाठी माझ्या माहेरी का जाऊ शकत नाही? मी माझ्या माहेरी आराम करण्यासाठी जात नाही आहे, तर काम करण्यासाठी जात आहे. माझं कर्तव्य निभावण्यासाठी मी जात आहे. परंतु ताई तर आपल्या कर्तव्यापासून पळ काढत आहेत आणि आपल्या माहेरी येत आहेत. ताई तर त्यांची नणंद येत आहे म्हणून माहेरी पळ पळत आहेत, परंतु मी तर ताई येताना असं कधी करत नाही ना. प्रत्येक वेळी ताई येणार तर मी माहेरी जाते का आणि त्यांचा व्यवस्थित पाहुणचार करते ना? त्यामुळे तुम्हाला लोकांना तर आनंद झाला पाहिजे की मी ताईसारखी नाही आहे. आता जर मी त्यांच्यासारखी वागू लागले तर प्रत्येक वेळी त्या जेव्हा इथे येतील तेव्हा मी माहेरी जाईल आणि आज सुद्धा मी माहेरी जात आहे, बघतेच मला कोण अडवतं. जर तुम्ही आज काही तमाशा करण्याचा प्रयत्न केलात तर लक्षात ठेवा की जेव्हा जेव्हा ताई माहेरी येतील तेव्हा तेव्हा मी माहेरी निघून जाईल आणि मला असं करण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही.
आणि ही गोष्ट तुम्हाला सुद्धा चांगल्या प्रकारे माहीत असायला हवी. एवढं बोलून ती तिच्या रूममध्ये गेली आणि पटापट आपली पॅकिंग करून आपल्या माहेरी निघून गेली. तिथे सासूबाईंची तर बोलतीच बंद झाली होती. दुसऱ्या दिवशी जेव्हा तृषा माहेरी आली तेव्हा तिची आई म्हणाली, हे बघ बाळा, सुनबाईच्या आईची तब्येत खराब होती, त्यामुळे ती काही दिवसांसाठी तिच्या माहेरी गेली आहे. बरं झालं तू आलीस, आता आपण दोघी मिळून घरातील आणि किचनमधील काम सांभाळून घेऊ. हे ऐकून तृषा तोंड वाकडं करत म्हणाली, आई, मी तर इथे आराम करण्यासाठी माहेरी आली होती आणि तू आहेस की इथेही मला काम करायला सांगत आहेस. मग मी माहेरी राहिली काय किंवा सासरी राहिली काय, काय फरक पडणार आहे? तसेही माझ्या सासरी इथल्यापेक्षा जास्त सुविधा आहेत, त्यामुळे तिथे काम करणं जास्त सोपं होतं. इथे तर मी आराम करण्यासाठी आली होती, ही गोष्ट तुलाही चांगल्या प्रकारे माहीत होती. आपल्या मुलीचं असं बोलणं ऐकून पद्माताई हैराण झाल्या. त्या म्हणाल्या, तू हे काय बोलत आहेस बाळा? तुझी वहिनी सुद्धा ह्याच सुखसुविधांमध्ये काम सांभाळते, मग त्यात तुला काय प्रॉब्लेम आहे? तृषा म्हणाली, वहिनी सांभाळत असेल, परंतु मी नाही सांभाळू शकत. जर मी काम करू असं तुला वाटत असेल तर मी संध्याकाळी इथून निघून जाते. यापेक्षा चांगलं तर मी माझ्या सासरी जाऊन काम करेल. तिथे तर आधुनिक किचन आहे, किती सारे नवीन उपकरण आहेत. इथे तर जुन्या किचनमध्ये मी उभी सुद्धा राहू शकत नाही आणि आपल्या घरातील बाथरूम सुद्धा किती जुना आणि खराब आहे. आता पद्माताई नाराज होत म्हणाल्या, जर तुला माहेरचं घर इतकंच वाईट वाटतं तर तू इथे आराम करण्यासाठी आणि सुट्टीमध्ये सुद्धा येऊ नकोस, आपल्या सासरीच राहा. पद्माताईंचे हे बोलणं ऐकून तृषा चिड-, चिडली आणि त्याच दिवशी संध्याकाळी आपलं सामान घेऊन तिथून निघून गेली. पद्माताई विचार करू लागल्या की एक माझी सुनबाई आहे जी तिच्या आईची तब्येत खराब आहे म्हणून तिच्या माहेरी जाऊन सगळं सांभाळत आहे, आणि एक माझी मुलगी आहे ती माहेरी आली आणि आपल्या आईला एकटी सोडून पळून गेली. आता त्यांना आपल्या सुनबाईंची किंमत कळली होती. आता त्यांना खरंच वाटत होतं की आपल्या मुलीचं वागणं ठीक नाही आहे, जे ती सासरच्या जबाबदारीतून पळ काढत होती आणि ती माहेरी येऊन सुद्धा तिथल्या जबाबदाऱ्या पार पाडण्यापासून पळ काढत होती. परंतु माझी सुनबाई किती चांगली आहे, जी तिच्या सासरच्या प्रती कर्तव्य तर निभावतेच आणि गरज पडल्यावर तिच्या माहेरी जाऊन सुद्धा तिचं कर्तव्य निभावते. आता पद्माताईंच्या विचारात परिवर्तन झालं होतं आणि त्या आपली सुनबाई परत येण्याची वाट पाहत होत्या. आता त्यांना समजलं होतं की ज्या सुनबाईवर त्या चिडून राहत होत्या ती सुनबाई किती चांगली आहे आणि ज्या मुलीचे ते गुणगान गात होत्या ती किती कामचोर आणि आळशी आहे, जी फक्त आपल्या कर्तव्यापासून पळ कसा काढायचा हेच विचार करते. मित्र आणि मैत्रिणींनो, मुलीवर प्रेम असणं ही खूप चांगली गोष्ट आहे, परंतु जर आपली मुलगी आपल्या जबाबदाऱ्यांपासून पळ काढत असेल तर अशा परिस्थितीत आईने तिला समजवायला पाहिजे की सासरच्या प्रती सुद्धा तुझं काही कर्तव्य आहे. जर सुनबाई तिच्या सासरी सर्व कर्तव्य निभावू शकते तर मुलीलाही आपल्या सासरचे सर्व कर्तव्य निभावले पाहिजेत. याबद्दल तुमचे काय विचार आहेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि जर का गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.